एक ते दोन वर्ष आरामात टिकणारे झणझणीत खमंग डाळीचे सांडगे. कुणी सांडगे म्हणतं तर कुणी म्हणतं वडे, पण चवीला एकदम जबरदस्त लागतात. पण बऱ्याचदा काय होतं ना, सांडगे लवकर जाळी धरतात, त्याचा रंग पांढरट पडतो किंवा चवीला खमंग होत नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या मुबलक नसतात म्हणून केलेली खमंग सोय, पण सांडगे नीट जमले नाही तर मात्र मूड ऑफ होतो. म्हणूनच आज आपण वाळवणाची सुरुवात मिश्र डाळींच्या सांडग्यांपासून करतोय. परफेक्ट प्रमाण सांगितलंय आणि सांडगे खराब होऊ नये, रंग छान यावा म्हणून माझ्या आईकडून शिकून घेतलेला बराच टिप्स सांगितलाय, त्यामुळे तुम्ही सुद्धा अगदी असे चवदार सांडगे सहज करू शकाल. वाळवणाची पहिलीच रेसिपी मिश्र डाळींचे सांडगे, सोपी रेसिपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये एकदम ताज्या ताज्या मूडमध्ये आपण वाळवणाची सुरुवात करतोय. तर वाळवण म्हणजे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय. माझ्या बाबतीत म्हणाल तर माझी शाळा सकाळी दहा वाजता असायची. खरं तर वाळवण असं मार्चपासून वगैरे आपण करायला सुरुवात करतो. शाळा दहा वाजता असायची, आई अगदी पहाटे पहाटे उठून या वाळवणाचे पदार्थ करायला सुरुवात करायची आणि मग हळूहळू सगळ्या एक शेजारच्या बायका येणं, मग त्या सगळ्या मिळून वाळवण घालणं आणि मग मला शाळेत जाऊसच वाटायचं नाही. असं वाटायचं की मध्ये मध्ये तिथं काहीतरी आपण पण करावं. पण मजा होती वाळवण करताना. एक पूर्वी कसं सगळे मिळून वाळवण करायचे आणि शक्यतो वाळवणाची सुरुवात ही सांडग्यांपासूनच केली जाते बऱ्याच भागांमध्ये. तर आमच्याकडे तर मला आठवतंय सांडगे पहिल्यांदा आई असे पाटावर पाच सांडगे घालायची, त्याची पूजा करायची आणि मग सगळ्या बायका मिळून सांडगे करायला सुरुवात करायच्या. धमाल होती त्यावेळची. तर मला असं वाटतं की सांडग्यांपासून सुरुवात होण्याचं कारण म्हणजे याला फार काही तयारी लागत नाही. सगळ्या डाळी भरडून आणायच्या आणि पीठ भिजवलं की सांडगे करायला आपण सुरुवात करू शकतो. एक सोयीस्कर पडतं, करायला सोपे आहेत, न बिघडणारे आहेत. त्यामुळं पहिला पदार्थ चांगला जमला की आपला आत्मविश्वास वाढतो आणि बाकीचे अवघड पदार्थसुद्धा आपण अगदी सहजतेने करतो. तर हेच कारण असावं. तर असो फार वेळ न घालवता आपण पटकन सुरुवात करूयात. तर आज आपण मिश्र डाळींचे सांडगे करतोय. तसं तर सांडगे प्रामुख्याने मटकीच्या डाळीपासून केले जातात, म्हणजे आमच्याकडे तरी फक्त मटकीच्या डाळीचे सांडगे केले जातात. पण आज आपण मिश्र डाळींचे सांडगे करतोय आणि त्यामध्ये मटकीच्या डाळीचा वापर आपण जास्त करतोय. तर इथं मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगितलंय, वाटीचं प्रमाण सांगितलंय, जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. तर पहिल्यांदा वजनी प्रमाण बघू. अर्धा किलो मटकीची डाळ घेतली आहे, त्यासाठी पाव किलो हरभऱ्याची डाळ आणि पाव किलो पिवळी मूग डाळ. आणि वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर दोन मोठ्या वाट्या भरून मटकीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी पिवळी मूग डाळ. तर असं हे दोन्ही प्रमाण सांगितलंय, तुम्हाला जे सोपं ते तुम्ही वापरा. आणि इथं मी जे डाळीचं जे प्रमाण घेतलंय ना, तुम्हाला अगदी तुम्ही कसंही घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला फक्त हरभरा आणि मुगाची डाळ वापरायची तर ती घ्या, मटकीची डाळ नसेल वापरायची तरी पण चालेल, किंवा तुम्ही तिन्ही डाळीचं प्रमाण अगदी समप्रमाणात घेतलं तरी चालणार आहे. जसे हवे तसे हे सांडगे आपण वळवू शकतो. तर आता सांडग्यांसाठीच्या डाळी या स्वच्छ धुवून आपण फॅनखाली सुद्धा सुकवून मग त्या भरडून घेऊ शकतो. पण आपण आत्ता काय करणार आहोत, याला वेळ फार जातो. तर इथं मी एक ओला एक कॉटनचा कपडा पाण्यामध्ये बुज भिजवून त्याला घट्ट पिळून घेतलंय, खूप जास्त ओलं ठेवायचं नाही. या कपड्याने मी या डाळी एक एक करून पुसून घेणार आहे. तर पहिल्यांदा आपण हरभऱ्याची डाळ घेऊ. याने काय होतं ना, याच्यावर जी धूळ असते किंवा डस्ट असते ना, ती फक्त काढणं हा आपला हेतू आहे. तर आपण याला ना असं फक्त पुसून घेऊया. तर या पुसलेल्या डाळी आपण ताटांमध्ये काढून घेऊ आणि याला ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण मुगाची आणि मटकीची डाळसुद्धा पुसून घेऊ. तर या डाळी आपण पुसून घेतलेल्या आहेत. आता या थोड्याशा ओलसर होतात कारण आपण याला कापडाने पुसून घेतो. या पुसून घेतल्यानंतर आपल्याला याला साधारण एक तासभर सुकवून घ्यायचं आहे आणि मग पुढची प्रोसेस करू. तर या डाळी आपण साधारण एक पंधरा ते वीस मिनिटं उन्हामध्ये सुकवून घेतल्यात किंवा एक अर्धा तास ठेवा, जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही. आणि ऊन येत नाही आहे तुमच्याकडे तर तुम्ही सरळ याला फॅनखाली तासभर सुकवून घेऊ शकता. आपल्याला फक्त काय आहे ना, ह्याचा जो ओलसरपणा झालेला आहे तो कमी करायचा आहे. आता या सगळ्या डाळी एकत्र मिसळून घ्यायच्या आणि गिरणीमधून भरडून आणायच्या. भरडणं म्हणजे एकदम जाडसर दळून आणायच्या, खूप बारीक करायच्या नाहीत. किंवा तुम्ही कमी प्रमाणामध्ये करताय तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला असं जाड जाड वाटून घेऊ शकता. फक्त वाटत असताना याला वेगवेगळ्या वाटा, म्हणजे मग त्या व्यवस्थित वाटल्या जातील. तर या तिन्ही डाळी आपण दळून आणलेल्या आहेत. मी याला गिरणीमधून असं रवाळ दळून आणलंय. लक्षात घ्या, आपल्याला बारीक दळायचं नाही, तर आपला बारीक रवा कसा असतो अगदी तसंच दळून आणायचं आहे, म्हणजे थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर आता आपण एकूण एक किलोचं प्रमाण घेतलंय, म्हणजे सगळ्या डाळी मिळून एक किलो आहेत. तर यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघू. तर इथं मी घेतलात चाळीस ते पन्नास लसणीच्या पाकळ्या, जवळपास अर्धी ते पाऊण वाटी भरून लसूण घेतलाय. दोन टेबलस्पून जिरे लागतील, एक टेबलस्पून रंगाची मिरची पावडर, एक टेबलस्पून तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि चार टेबलस्पून कसुरी मेथी घेतलेली. तुम्ही याऐवजी ताजी मेथी थोडीशी अजून जास्त घेतली तरी पण चालेल. यासोबत तुम्ही यामध्ये कोथिंबीर घातली तरी पण चालणार आहे. तर एवढं साहित्य हे एक किलो प्रमाणासाठी घेतलं आहे. तुम्हाला जर अर्ध्या प्रमाणात करायचं आहे तर सगळं साहित्य अर्ध अर्ध करून घ्या किंवा तुम्हाला तिखटाचं प्रमाण जसं हवं तसं तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं आणि लसूण पाणी न घालता याला वाटून घ्यायचं आहे. तर आपण याचं वाटण करून घेतलं आहे. हे वाटण या पिठामध्ये घालूया. त्याचबरोबर यामध्ये घालायची कसुरी मेथी, मीठ, हळद, हिंग, मिरची पावडर जी तिखटाची आहे आणि रंगासाठी बेडगी मिरची पावडर. याला आता आधी चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे जे लसणाचं जे वाटण आहे ना ते आधी या पिठात चांगलं मिसळून घ्यायचं. जर आपण लगेच पाणी घातलं तर ते नीट मिसळलं जाणार नाही. तर याला मी चांगलं मिसळून घेतलं आहे. आता पाणी घालून याला आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. खूप सैल करायचं नाही किंवा खूप जास्त घट्ट पण ठेवायचं नाही. तर हे बघा, याला मी भिजवून घेतलं आहे. फार वेळ लागत नाही, असं को रवाळ पीठ असतं त्यामुळं पटकन भिजलं जातं.
तर हे पीठ आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर काय ना, हे आपण रवाळ दळलेलं असतं त्यामुळे याला अर्धा तास तरी भिजवत ठेवायचं. फक्त हे पीठ कोरडं होऊ नये म्हणून मी वरून थोडंसं पाणी लावून घेते. खूप जास्त पाणी लावायचं नाही आणि याच्यावर झाकून याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर साधारण एक अर्धा तास पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. आणि हे बघा, याला झाकून ठेवलं होतं पण हे वरचं सुकलं नाही कारण वरून आपण पाणी लावलं. आता आपलं पीठ सांडगे घालण्यासाठी तयार झालं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघा अशी पाहिजे. पीठ खूप जास्त पातळ ठेवायचं नाही. जर तुम्ही पीठ खूप पातळ ठेवलं किंवा सांडगे करत असताना खूप जास्त पाणी लावलं अगदी पटापटा तुटावेत म्हणून, तर ते सांडगे लवकर खराब होतात, त्यांना जाळी लवकर येते. त्यामुळं आपल्याला हे पीठ खूप जास्त पाणी न लावता असं थोडंसं घट्ट पण सरसरीत ठेवायचं आहे. आता याचे सांडगे करायचे आहेत, त्यासाठी इथं मी खाली एक पेपर अंथरला आहे. पेपर म्हणजे आपलं जे गव्हाचं वगैरे पोतं असतं की नाही, त्याला मी कापून स्वच्छ धुतलं आणि मग ते इथं वापरून वापरायला घेतलं आहे. तुम्ही हवं तर पॉलिथिन घेऊ शकता किंवा ताटामध्ये सांडगे घालू शकता, पण ताटाला काय होतं ना, सांडगे चिकटून बसू शकतात, मग त्याला थोडंसं तेल लावावं लागतं आणि तेल लावलं तर ते सांडग्यांना मग परत थोडासा तेलाचा वास येतो. आता सांडगे तोडायचे कसे, तर पहिल्यांदा आपल्याला पाण्यामध्ये फक्त एकदाच हात बुडवायचा आहे, थोडासा गोळा काढायचा, याला असं थोडंसं असं एकसारखं करून घ्यायचं, अशी लांबट याची गोळी करायची आणि मग सांडगे तोडायचे. एकसारखे सांडगे तोडायचे म्हणजे मग काय होतं ना, भाजीमध्ये ते शिजतात सुद्धा एकसारखे. तर तुम्ही लहान मोठे सांडगे तोडले ना की मग एखादा कच्चा राहतो, एखादा खूप जास्त शिजतो, असं होऊ शकतं. त्यामुळे आधी पहिल्यांदा असं याला लांबट आकार देऊन घ्यायचा आणि मग सांडगे तोडून घ्यायचे. अगदीच गरज लागली की खूप जास्त पीठ चिकटतंय तर असं काय करायचं, पटकन एखादं बोट फक्त पाण्यामध्ये बुडवायचं आणि मग सांडगे तोडायचे. आणि सांडगे खूप जास्त मोठे पण तोडायचे नाहीत. आत्ता तुम्हाला मी जी साईज दाखवते ना ती आयडल साईज आहे, कारण काय होतं ना, सांडगे जरी सुकल्यानंतर बारीक झाले ना परत ते भाजीमध्ये पटकन शिजत नाहीत जर तुम्ही खूप मोठे केले तर, आणि शिजायला पण वेळ लागतो, शिवाय ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असतेच आणि असे खूप मोठे मोठे होतात, त्यामुळं त्याला आत्ता असतानाच असं बारीक तोडायचं. चिकटून चिकटून जवळजवळ घातले तरी पण हरकत नाही, कारण सुकल्यानंतर ते मोकळे होतात. तर अशाच प्रकारे आपण हे सगळे सांडगे तोडून घेऊयात. तर इथं आपले हे सगळे सांडगे घालून झालेले आहेत. आता याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊ. तर एक दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकल्यानंतर आपले हे सांडगे तयार झालेले आहेत. अगदीच उन्हात असं म्हणणार नाही, तुमच्याकडे जर ऊन कमी येतं किंवा येतच नाही तर काय करायचं, सांडगे तुम्ही घरातसुद्धा सुकवू शकता, फक्त मग थोडेसे बारीक तोडा म्हणजे आतून खराब होणार नाहीत आणि मग फॅनखाली सुकवून घ्या. फक्त शेवटी सुकल्यानंतर ताटामध्ये पसरून अगदी एक तास तरी ऊन द्या. मग तुम्ही शेजाऱ्यांकडे ठेवून द्या किंवा तुमच्या खिडकीत असं थोडंसं ऊन येतं तर तिथं ठेवा, म्हणजे मग सांडगे लवकर खराब होणार नाही, त्याला जाळी लागणार नाही. सांडगे तोडत असताना खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, पीठसुद्धा खूप जास्त पातळ करू नका, नाहीतर सांडग्यांना लवकर लवकर जाळी धरते आणि कीड लागते. तर अशा प्रकारे हे सांडगे तयार झालेले आहेत. रंग बघा काय सुंदर आलेला आहे आणि अगदी छोटे छोटे सांडगे केलेले आहेत, त्यामुळं शिजल्यानंतर सुद्धा हे चवीला खूप चांगले लागतात, असे खूप मोठे होऊन आतमधून कच्चे राहत नाहीत. तर इथं आपण एक किलो डाळी वापरल्या, म्हणजे सगळ्या डाळी मिळून एक किलो घेतल्या होत्या. त्या सगळ्या डाळी वापरल्यानंतर तयार सांडगे एक किलो झालेले आहेत. यातली मी थोडेसे सांडगे वापरून भाजीसुद्धा तयार केलेली आहे. तुम्ही पण इथं सांगितलेल्या टिप्स वापरून ही मिश्र डाळींच्या सांडग्यांची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, प्रमाणापेक्षा जास्तसुद्धा ऊन देऊ नका, नाहीतर सांडग्यांचा रंग पांढरट होतो. तर करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.